नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार बनणार याचं देखील चित्र स्पष्ट झालेलं आहे. महायुतीला जे आहे ते महाराष्ट्रामधनं बहुमत मिळालेलं आहे. परंतु कर्जत खालापूर मतदारसंघामधनं जर आपल्याला बोलायचं झालं तर साधारणतः एक वर्षापूर्वीची जर आपण एक घटना याच्यामध्ये घेतली तर कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश भाऊ लाड जे नेहमी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आमदार झालेले आहेत, अशा सुरेश भाऊ लाड यांनी अचानकपणानं राष्ट्रवादी काँग्रेसला गुड बाय करत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर मात्र चर्चेला उधाण आलं. आता येऊ घातलेल्या विधानसभेला नक्कीच सुरेश लाड जे आहेत ते भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट घेतील आणि भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी लढवतील असं म्हटलं जात होतं. परंतु जसजसा निवडणुकीचा काळ जवळ येऊ लागला सुरेश लाड हे मात्र मौनच होते. सुरेश लाड यांच्याकडनं विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात कुठच्याही प्रतिक्रिया दिल्या जात नव्हत्या. अनेकांना असं वाटत होतं की सुरेश लाड हे निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची उमेदवारी घेतील आणि कदाचित यावेळेला महेंद्र शेठ थोरवे यांच्या विरोधामध्ये ते उभे राहतील किंवा कदाचित महेंद्र शेठ थोरवे यांना सुद्धा डावललं जाईल आणि सुरेश लाड यांना तिकीट दिलं जाईल अशा देखील चर्चा रंगत होत्या. त्याचबरोबर जर आपण एक गोष्ट पाहिली असेल तर सुरेश लाड हे अगदी निवडणुका तोंडावरती आल्या तरी, म्हणजे निवडणुकांना तीन महिने जरी बाकी होते, दोन महिने जरी बाकी होते, सुरेश लाड यांच्याकडनं कुठचंही वक्तव्य निवडणुकांसंदर्भात केलं जात नव्हतं, कुठचीही भाषणबाजी नव्हती, सोशल मीडियावरती ते काहीही बोललेले नव्हते, कुठच्याही पत्रकारांना त्यांनी कुठची स्टेटमेंट दिलेली नव्हती. त्यामुळे सुरेश लाड आता निवडणूक लढणार नाहीत हे निश्चित झालं होतं. पण जर सुरेश लाड निवडणूक लढणार नाहीत तर मग सुरेश लाड नेमकं सपोर्ट कोणाला करणार आहेत, कोणाच्या बाजूने असतील याच्यावरती अनेक अंदाज बाजले जा अनेक अंदाज जे आहेत ते बांधले जाऊ लागले होते. सुरेश लाड हे अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं एक स्वतःचं एक मोठं पॉकेट आहे. त्याचबरोबर सुरेश लाड हे स्वतः माळकरी आहेत आणि वारकरी संप्रदायाचे असल्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये त्यांची एक वेगळी प्रतिमा आहे आणि वारकरी संप्रदायांच्या संप्रदायामध्ये त्यांच्या शब्दाला देखील किंमत आहे. त्यामुळे सुरेश लाड ज्याच्या डोक्यावरती हात ठेवतील त्याचा विजय निश्चित आहे अशी गणितं बांधली जात होती. परंतु सुरेश लाड मात्र कोणाला सपोर्ट करतील हे मात्र कोणाला समजत नव्हतं आणि सुरेश लाड यांच्याकडनं कुठचंही वक्तव्य केलं जात नव्हतं. महायुतीच्या अनेक पत्रकार परिषदांमध्ये किंवा महायुतीच्या अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही सुद्धा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विचारलं होतं की सुरेश लाड तुमच्या जोडीला महायुतीमध्ये असताना दिसत का नाहीत, हा प्रश्न देखील आम्ही अनेक वेळाला केला होता. परंतु सुरेश लाड नेमकं सुरेश लाड यांची राजकीय भूमिका काय आहे हे कोणाला स्पष्ट होत नव्हतं. परंतु जर तसं पाहायला गेलं तर सुरेश लाड आणि सुनील तटकरे यांचं सूत कधीच जुळलं नव्हतं. त्यामुळे सुरेश लाड जे आहेत ते सुधाकर घारे यांना निश्चितपणानं मदत करणार नाहीत आणि तसंही पाहायला गेलं तर राजकीय दृष्टिकोनातून सुधाकर घारे यांना ते मदत करू शकत नव्हते.
कारण सुधाकर घारे अपक्ष उभे होते. मग सुरेश लाड हे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मदत करतील का, तर का सुरेश लाड हे नितीन सावंत यांना मदत करतील, अशाही चर्चा रंगल्या होत्या. कारण सुरेश लाड यांच्याकडनं कुठचीही भूमिका जी आहे ती स्पष्टच केली जात नव्हती, त्यामुळे सर्वांनाच एक कोडं जे आहे ते वाढत होतं. परंतु ज्या वेळेस उमेदवारीचा अर्ज दाखल करताना आमदार महेंद्र शेठ थोरवे हे सुरेश लाड यांचा आशीर्वाद घेऊन गेले आणि त्यावेळेला कुठेतरी एक निश्चित झालं आणि त्यावेळेच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील आमदार महेंद्र शेठ थोरवे म्हणाले होते की सुरेश लाड हे आमच्याच बाजूने आहेत. परंतु काल जेव्हा निवडणुकांचा निकाल लागला त्यावेळेला मात्र चित्र स्पष्ट झालं की खरोखर सुरेश लाड जे आहेत हे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यासोबतच होते, महायुतीचंच काम करत होते. सुरेश लाड यांनी काल आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विजय उत्सवामध्ये साजरा होऊन आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं अभिनंदन देखील केलेलं आहे. आपण पाहूया त्या विजय उत्सवाचे काही क्षण.
सुरेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेंद्र शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मिनिट. महेंद्र शेठ आगे बढ़ो, सुरेश भाऊ आगे बढ़ो. जय श्रीराम. सुरेश भाऊ तुम आगे बढ़ो.